श्री गुरुचरित्र अध्याय बारावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. यामुळे या अध्यायाचं पठण दररोज करणं गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओसाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करा.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरु म्हणती जननी जननीशी आम्ही ऐसा निरोपदेशी. अनित्य शरीर तू जाणशी काय भरवसा जीवित्वाचा. अनित्यानि शरीरानि विभवो नैव शाश्वतः नित्य सन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्म संग्रहा. एखादा असेल स्थिरजीवी त्याशी तुझी बुद्धी भरवी. अनित्य देही विभव भावी पुढे कवना भरवंसा. देह मने क्षणभंगुर नाही राहिले कवन स्थिर. जबवरी दृढ असेल शरीर पुण्य मार्गे राहतावे. जो असेल मृत्यूशी जिंकित त्याने निश्चयावे शरीर नित्य. त्याशी तुझा उपदेश सत्य म्हणेन करीन धर्म पुढे. अहोरात्री आयुष्य उणे होत असते क्षणक्षणे. करावा धर्म याची कारणे पूर्ववयशी परियसा. अल्पोदकी जैसा मत्स्य तैसे मनुष्य अल्पायुष्य. जबरी असे प्राणी सुरस धर्म करावा परियसा. जैसा सूर्याचा रथ चाले निमिष होता शीघ्र काळे. बावीस सहस्र गाव पळे तैसे आयुष्य क्षीण होय. पर्जन्य पडता वृक्षावरी उदक राहे प्राणाग्री. स्थिर नव्हे अवदारी पडे भूमीवरी सर्वेची. तैसे शरीर नव्हे स्थिर जीवित्वा मरण निर्धार. यौवन अथवा होतची जर कलेवर हे नश्य जाना. याची कारणे देहाची विश्वासू नाही परियसी. मृत्यू असे हा सहवासी धर्म करावा तत्काळी. पिकले पानवृक्षी जैसे लागले असे सूक्ष्म वेशे तैसेची शरीर हे भरवसे. केदवा पडील न कळे जाना. एखादा नर कळंतराशी द्रव्य देतो परियसी. दिवस गणना करी कैसी तैसे तैसा यमकाळ लक्षितसे. जैशा समस्त नदी देखा समुद्राशी येऊन जाती उदका. परतोनी न येती जन्मभूमिका तैसे आयुष्य न परते. अहोरात्री जाती पळोन ऐसे निश्चय जाणोन पुण्य न करीतो जय जन ते पशु समान परियसा. जया दिवशी पुण्य घडले नाही वृथा गेला दिवस पायी. तया यमासी करुणा नाही करावे पुण्य तात्काळ. पुत्रदारा धन गोधन आयुष्य येणे गुण. जे जन निश्चित म्हणती जाणते पशु सम परियसी. जैसी सुसरी मनुष्याशी भक्षिता होय परियसी तैसे या शरीराशी वृद्धाप्य भक्ष्य उदारा. या कारणे तारुण्यपणी करावे पुण्य विद्वजनी. आम्हा का हो वर्जित जननी दृकाय बुद्धी एक भरवी असे. जो यमाचा असेल इष्ट त्याने करावे आळस हट्ट. अमरत्व असेल जे सुबट त्याने पुढे धर्म करावा. संसार म्हणजे स्वप्नापरी जैसे पुष्प असे मोगरी सवेची होय शुष्कापरी तया समदेह जाण.
जैशी बीजू असे लवत सवेची होय व्यक्त तैसे प्राय देह होत स्थिर नोहे वरियसा. ऐसे नाना परी देखा बुदिता झाला जननी जानका. विस्मय करीती सभा लोका बाळक ठेवी केवी तत्व सांगतो. ऐकोनी पुत्राचे वचन माता करीत असे नमन. देवा निरोपिले ज्ञान विनंती माझी परिसावी. तुवा निरोपिले आम्हासी पुत्र चौघे होतील ऐशी विश्वास नवे आमनसी कुळदेवता पुत्रराया. जवरी होय एक सुत तवरी राहावे समीपत निरोप दे निधी तवरी सत्य म्हणून विनवी तये वेळी. माझे वचन वेरुनी जरी जाशील ती निगोनी प्राण देईल तत्क्षणी हा निश्चय अवधारी. पुत्र नवसी तू आम्हासी आमुचे कुळदैवत वशी सत्य करी गा वचनासी बोला आपुले दातारा. ऐकुनी मातेचे वचन श्री गुरु बोलते हासोना आमुचे बोल सत्य जाण तुझे वाक्य निर्धारी नबा. तू ते होताजी पुत्र हो दोन्ही निरोप द्यावा संतोषोनी मग न राहे ऐक जननी. बोल आपुले सत्य करी संवत्सर एक तुझ्या घरी राहू दे राहू माते निर्धारी. वासना पुरतील तुझ्या जरी मग निरोप दे मज. ऐशी करुणी आणि गुती राहिले श्री गुरु अतिप्रती. वेदाभ्यास शिकविती शिष्य वर्गा भोवतांशी. नगर लोक विस्मय करते अभिनव झाले ऐसे म्हणते बाळ पाहो वर्षे साती वेदचारी सांगत असे. विद्वानाहुनी विद्वान विद्यार्थी तिन्ही वेद पडती शतशास्त्री जे म्हणविती तेही येती शिकावया. येणे परितया घरी राहिले गुरु प्रीतिकारी. माता झाली गरोदरी महानंद परितसे. नित्य पूजिती पुत्राशी ठेवूनी भाव कुळदैवत ऐशी निदान लादे एखाद्याशी काय सांगो संतोष त्यांचा. तव नऊ मास झाला अंतर्वली माता झाली प्रसूती. पुत्र झाले युग्म ख्याती अतिसुंदर परियसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पिता संतोष फार. आशीर्वचन असे गुरु असत्य केवी होईल. या कारणे गुरुवचन सत्य मानावे विद्वजने. जैसे असेल अंतकरण तैसे होईल परियसा. ऐशा परी सर्व एकत्री माताशी झाले ते बाळक खेळवी तसे माता ऐक आले श्री गुरु तया जवळी. जननी ऐक माझे वचना झाली तुझी मना कामना. दोघे पुत्र निदाना पूर्ण आयुष्य आहे ती जाण. आणखी होतील दोघे कुमारक त्यानंतर कन्या एक असाल नांदत अत्यंत सुख वासना पुरतील तुझी जाना. आता अमूर्ते निरोपावे जाऊ आम्ही स्वभावे संतोष रूपी तुम्ही व्हावे म्हणून निरोप घेती त्यावेळी. संतोषोनी माता पिता चरणावरी ठेविती माता स्वामी आमच्या कुळदेवता शक्य आम्ही बोलावया. नकळे आम्हा स्वरूप ज्ञान तुझे स्वरूप नकळे कवना. मायामय वेष्टुनी कामना नेनोची महिमान तुझे. माया प्रपंच वेष्टोनी तू ते जरी सुत म्हणून ऐक एके समय निष्ठुर बोलो वचने क्षमा करणे स्वामिया. सहभोजन शयनासनी तुते गांजो भुके जनी.
कडे न घेची उभो कोणी क्षमा करी गा देवराया. तारक आमच्या वंशाशी बाप तो अवतरलासी प्रदोष पूजा फळाशी आली माते स्वामिया. आता आम्हा काय गती सांगा स्वामी कृपामूर्ती. जनन मरण यातना या तिकडे करावे दातारा. सागरावरी जैशी गंगा तैसा तू आलासी चांगा. पावन केलेशी माझे अंगा उभय कुळे बेचाळीस. आम्ही आम्हा ठेवीशी कवने परी या धुरंधर संसारी. तुझे दर्शन नव्हे तरी केवी वाचो प्राण माझा. ऐकोनी माता पित्याचे वचन बोलती श्री गुरु आपण जे जे समय तुमचे मन स्मरण करील आम्हाशी. स्मरण करता तुम्हा जवळ असे न जननी मी तात्काळी न करावी चिंता वेळोवेळी म्हणून भाक देत असे. अनेक कन्यापुत्र तिने होतील ऐक तू भवानी दैन्य नाही तुमच्या भुवनी सदा श्रीमंत नांदाल. जन्मांतरी परमेश्वराची पूजा केली तो अप्रदोषी याची महिमा आहे ऐशी. जन्मजन्मी श्रेयायुक्त यह सौख्य होय ऐक देहांती जाना परमलोक. पूजा करीती तिनाक पुनर्जन्म ना तुम्हा नाही. तो आराधिला शंकर आम्हा करविला अवतार. वासना पुरेल तुझा भार आम्हा निरोप दे आता. पुनर्दर्शन तुम्हाशी होईल एका वर्षे तिशी. जावनी बद्रीवनासी म्हणून निघती त्यावेळी. निरोप घेऊन त्यावेळी श्री गुरु निघाले अवलीळा. नगर लोक येती सकळा माता पिता बोळविती. म्हणती समस्त नगर नारी तपासी निघाला ब्रह्मचारी. होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसत असे. एक म्हणती पाहो नवस तपासी निघाला असे बाळ. माता पिता सुखे केवळ निरोप देती कौतुके. कैसे याचे अंतकरण जैसा होका पाषाण मन करून निर्माण बोळविता ती पुत्रासी. एक म्हणती नवे बाळ होईल त्रिमूर्तीचा अवतार केवळ अनुमान नवे आहे हा निश्चळ वेद केवी म्हणत असे. सात वर्षाचे बाळक देखा वेद म्हणते अखिल शाखा मनुष्य मात्र नव्हे ऐका ऐसे म्हणती साधूजन. ऐसे म्हणून साधूजन करिता ते साष्टांगी नमन नाना परिस्तोत्र वचन करीते झाले अवतारा. नमन करून सकळीक आबाळले आपुले ग्रहांतिक पुढे जाती जननी जनक पुत्रासवे बोळवित. निज स्वरूप जननी येशी दाविता झाला परियेशी. श्रीपाद श्रीवल्लभ dattatreya अशी देखते झाले जनक जननी. त्रैमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर निज रूपे दिशे कर्पूर गौर पाहता न मिले चरणाशी. जय जय जगद्गुरु त्रैमूर्तीचा अवतारू आमचे पुण्य होते थोरो म्हणून देखिले तुमचे चरण. तू तारक विश्वासी आम्हा उदरिले विशेषी पुनर्दर्शन आम्हाशी द्यावे म्हणून विनविती. ऐसे म्हणून माता पिता चरणावरी ठेविती माता अलंगिती श्री गुरुनाथा स्नेह भावे करून या संतोषोनी श्री गुरुमूर्ती आश्वास केला अति प्रीती पुनर्दर्शन हो निश्चिती देईल म्हणती तैवेळी. ऐसे तया संभाषणे निरोप घेतला तत्क्षणी परतोनी आले जनक जननी येतो संतोषनी मंदिरात.
वरदमूर्ती श्री गुरुराया निघाला जावया बद्रीवना. पातला आनंद कानना वाराणसी क्षेत्राशी. अविमुक्त वाराणसीपुरी क्षेत्र थोर सचराचरी. विश्वेश्वर उद्धारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहुनी आता या स्थानी अनुष्ठिती श्री गुरुमनी. विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करीती आत्मरामाशी. येणे परी तया स्थानी खचित काळी गुरुमूर्ती अष्टांग योगे करुणी तप करीती मरियसा. तया काशी नगरात तापसी असती अनेक बहुत संन्यासी येती अवधूत तप करीती दारुण. तयात श्री गुरु ब्रह्मचारी योग अभ्यास धुरंधरी करिता ती तपस्वी येरी अभिनव करीती मनात. म्हणती पा हो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी कैसे वैराग्याचे उदरी निर्लिप्त असे परियेचा. शरीर स्वार्थ नाही अशी योग योग्य होय हा संन्यासी. स्नान करीतो त्रिकाळेशी मणिकर्णिका तीर्थात. ऐसे स्तोत्र नित्य करीती समस्त संन्यासी येती वृद्ध होता एक यती कृष्ण सरस्वती नामे. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी सदा देखुनी अनयनी स्नेह भावे भावितसे. म्हणे समस्त यतीश्वराशी न म्हणा नर ब्रह्मचारीशी. अवतार पुरुष अतितापसी विश्ववंदे दिसतसे. वयसा धाकोटा म्हणून नमन न कराला तुम्ही मुनी प्रख्यात मूर्ती त्रिभुवनी. आम्हा वंदे असे देखा. वार्धक्यपणे आम्ही याशी वंदितो वंदिता दुःख सकळांशी. विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक निंदिती. या कारणे आम्ही याशी विनवू परोपकाराशी संन्यास देता समस्तांशी भक्ती होईल स्थिरमनी. लोकानुग्रह निमित्त हा होय गुरु समर्थ याचे दर्शन मात्रे पुनीत आम्ही परियसा. या कारणे बाळकाशी विनवू आम्ही विनयेशी. आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एक भावे. म्हणून आले तया जवळी विनविताती मुनी सकळी. ऐक तापसी स्तो स्तोम मौळी विनंती असे परियसा. लोकानुग्रह कारणे तुम्ही आता संन्यास घेणे आम्हा समस्त उद्धरणे पूजा घेणे आम्ही करावी करवी. ज्या कलियुगी संन्यास म्हणून निंदा करीती सकळे जन स्थापन करणार का कवन न दिसते भूमीवरी.
यज्ञदानं गावलभं संन्यासं फलप्रैतृकं देवराज्य सुतोत्पत्तिं कलिपंचम विवर्जयेत. यज्ञं दानं गावलभनं संन्यासं घेताती दूषणं फलपैतृक करू नये म्हणताती. करिता कलियुगात निषिद्ध बोलते जन समस्त. संन्यास मार्ग सिद्धांत वेद संमत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमाने निषेध केला सकळी जनी. श्री शंकराचार्य अवतारुनी स्थापना केली परियेचा. तयावर इतके दिवस चालता चालता आला मार्ग संन्यास. कली प्रबळ होती नाश पुनरपि निंदा करिता ती. आश्रमाचा उद्धार सकळ जन उपकार करावा कृपा सागर म्हणती सकळ मुनिजन.
ऐकोनी त्यांची विनंती श्री गुरु मुनी आश्रय घेती वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासून परियेचा. ऐसे म्हणत सिद्ध मुनी विनवित असे नामकरणी संदेह होतो माझे मने कृपानिधी मुनिराया. म्हणती श्री गुरु तोची जगद्गुरु त्यात झाला अनेक गुरु त्रयमूर्तीचा अवतार कवने परी दिसत असे. सिद्ध म्हणे शिष्याशी सांगेन याची स्थिती कैची पूर्वी श्री रघुनाथाशी झाला वशिष्ठ केवी गुरु. आठवा अवतार श्रीकृष्ण देवाशी सांदीपनी झाला गुरु कैशी अवतार होतची मानुषी तया परी राहटावे. या कारणे श्री गुरुमूर्ती गुरु केला तो कृष्ण सरस्वती बहुकाळीचा होता यती म्हणून त्या ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धांशी स्वामी कथा निरोपिलीशी वृद्ध कृष्ण सरस्वतीशी गुरु केले म्हणून या समस्त यतीश्वराहुनी तयाशी दिला बहुमान. कृष्ण सरस्वती तो पूर्वी कोण कोण गुरुचे मूळ पीठ विस्तारून या माशी निरोपावे कृपेशी त्याने माझे मानसी संतोष होईल स्वामिया. ऐसे शिष्य विनविता तव सांगे विस्तारता मूळपीठाद्यता गुरु संतती परियसा. आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णू गुरु त्यानंतर चतुर्वक्र गुरु हे मूळ पीठ अवदारी. तदनंतर वशिष्ठ गुरु तेथून शक्ती परशारू पराशरू त्याचा शिष्य व्यास थोरो जो का अवतार विष्णूचा. त्यापासून शुक्र गुरु जाण गौडपदाचार्य सगुण आचार्य गोविंद तया गुण पुढे आचार्य तो शंकर झाला. तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञानबोधी गिरिय त्याचा शिष्य सिंहगिरिय ईश्वर तीर्थ पुढे झाले. तदनंतर नरसिंह नरसिंह तीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारत तीर्थ गुरु संतती अवदारी. मग तयापासून विद्यारण्य श्रीपाद मुनी विद्यातीर्थ म्हणून पुढे झाला परियसा. त्याचा शिष्य मळियानंद देव देवतीर्थ सरस्वती वृंद देखोनी सरस्वती या देव दवेंद्र गुरुपीठ येणे परी. या या देवेंद्र मुनीचा शिष्य तोची सर कृष्ण सरस्वती विशेष बहुकुळीचा संन्यासी म्हणून विशेष मानिती. येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेते चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री नरसिंह सरस्वती समस्त वेदांचा अर्थ सांगता झाला श्री गुरुनाथ म्हणून वंदिती समस्त तया काशी नगरात ख्याती केली अति गहनी तया वाराणसी भुवनी यती समस्त कर येऊनी सेवा करीती श्री गुरुची. मग निघाले तेथून बहुत शिष्य समेत मुनी उत्तर तीर्थ बद्रीवनी अनंत तीर्थे पावया सव्य घालून मेरुशी तीर्थे वनखंड सिद्धीशी सांगता विस्तार बहुवशे ऐक शिष्या नामकरणी. समस्त तीर्थे अवलोकित सर्व शिष्य यती सहित भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगा सांगरासी. सिद्ध म्हणे नामांकित समस्त चरित्र सांगता विस्तार होईल बहु कथा म्हणून तवान मात्र सांगतो परियसी. समस्त महिमा सांगवयासी शक्ती कैची आम्हासी अनंतमय मात्र मूर्तीशी श्री गुरुचरित्र परियेशी गंगा सागर पासाव तटक यात्रा करीत देव प्रयागस्थानी गुरुराव येथे झाली परियेसा. तया स्थानी असता गुरु आला एक द्विजवरू बांधव नामे असे विप्रो श्री गुरुशी भेटला. ब्रह्मज्ञान तयाशी उपदेश केला प्रीतीशी चतुर्थ आश्रम तयाशी देते झाले परियेसा. नाम माधव सरस्वती तया शिष्याते ठेवीती तया परियती प्रीती शिष्यामध्ये परियेसा. सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले येणे गुणी अखिल यती नामकरणी अंग सांगे न ऐका एक चित्ते. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू ऐकता वय महाज्ञानू लाभे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती व्याख्याने सिद्ध नामधारक संवादे श्री गुरुचरित्र श्रमग्रहणम गुरु परंपरा कथनम नाम द्वादशो अध्याय. श्री गुरुदेव दत्त श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु.